मी डॉक्टर संजीव ठाकूर, स्वतः मी लॅप्रोस्कोपिक अँड बॅरिएट्रिक सर्जन आहे. डीन म्हणून मी V M G M C Solapur आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे कार्यरत आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी आपल्याला अवयवदानाचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे की अवयवदानासारखं जे दान आहे हे कशातही तुम्ही मोजू शकणार नाही. आपण लक्षात आलेलं आहे की आपण आता ट्वेंटी फर्स्ट सेंचुरीमध्ये आहोत. नॉन कम्युनिकेबल डिझीजमध्ये आपला प्रमाण भारताचं वाढत आहे. एशियामध्ये किंवा आपण सगळ्या जगामध्ये भारत हे डायबिटीसचं माहेरघर झालेलं आहे. त्यांना लवकर लहान वयामध्ये तो हा आजार होत आहे. त्यामुळे काय होतं की लवकर किडनी खराब होऊन त्यांना परमनंट डायलिसिस किंवा ट्रान्सप्लांटची गरज भासते. आपल्या लक्षात आलं असेल की शक्यतो आपण kidney, liver, heart, lung, cornea हे डायबिटीस, ब्लड प्रेशर, रक्तपुरवठा क कमी झाला हार्टला, आपण इस्केमिक हार्ट डिझीज म्हणतो, किंवा कोविड हे बऱ्याच गोष्टीमुळे होत आहे. आणि पुरवठा कमी म्हणजे दाती कमी झालेली आहे आणि मागणी जास्त वाढलेली आहे. म्हणजे आता मी जर बघितलं तर झेड टी सी सीकडून मी माहिती घेते, तीन ते साडेतीन चार वर्ष वेटिंग लिस्ट आहे, म्हणजे खूप लोकांना गरज आहे. तर आपण आपल्या माध्यमातून जर अवयवदानाचं महत्त्व आपण सगळ्यांना सांगितलं तर नक्कीच आपले जे तीन ते चार वर्ष वेटिंग लिस्ट आहे ती कमी होण्यास मदत होईल. अवयवदान केलं तर काय होईल, जो रुग्ण दगावतो ते अतिशय अनफॉर्च्युनेट आहे, सॅड आहे, मला पटतं, पण तो त्याच्या ऑर्गनद्वारे जिवंत राहू शकतो. म्हणजे त्याच्या आपण पाल्याला समजून सांगितलं की हे जे चार ऑर्गन आपण काढले, पाच ऑर्गन काढले, ते दुसऱ्याला दिले आणि त्याचं जीवन जर वाचलं तर दोन गोष्टी साध्य होतात. एक तर म्हणजे त्याचे तो माणूस जिवंत राहतो त्या ऑर्गनद्वारे आणि दुसऱ्या माणसाला लाईफ नवीन मिळतं. म्हणजे एका बाणात दोन पक्षी जातात. पण ही सुद्धा वेळ येऊ नये, कारण ही खर्चिक बाब आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या आटोक्याबाहेर आहे. एकतर मेंटेनन्स परवडत नाही, ऑपरेशनचा खर्च परवडत नाही किंवा ऑर्गन मिळत नाही. मग का आपण जावं तर ओबेसिटी नावाचा एक आजार आहे, तो कंट्रोल करावा. ओबेसिटी म्हणजे काय असतं की जाडी वा वाढते, स्थूलता वाढते. साधारणतः आपण एशियन लोकांमध्ये चोवीस बी एम आय, त्याला बॉडी मास इंडेक्स आपण नॉर्मल म्हणतो, पण जर ते सत्तावीस पॉईंट आठ किंवा अठ्ठावीसशे वर वाढलं असेल तर आपण बेरेटिक सर्जरीचा एक ऑप्शन आपण देत असतो. स्थूलपणामुळे काय होतं, ब्लड प्रेशर वाढतं, डायबिटीस होतं, हार्ट अटॅक येतो, स्ट्रोक बसतो, नंतर त्याला आपण खुबा किंवा नी जॉईंट त्याला ओस्टिओआर्थरायटिस म्हणतो, लोकांना रिप्लेसमेंटची गरज पडते. असे नानाविध प्रकारचे आजार होतात. आपण जर ओबेसिटी कंट्रोल केली तर माझं म्हणणं पहिल्यांदा ऑप्शन असं आहे की व्यायाम करा, डाएट फॉलो करा. यांना जर नाही जमलं तर आम्ही शासनाच्या माध्यमातून बॅरिएट्रिक सर्जरी करतो, म्हणजे स्थूलपणा कमी करायचे ऑपरेशन करतो. आणि त्यात मी आणि माझा मुलगा आम्ही दोघे पारंगत आहोत आणि सगळं इन्फ्रास्ट्रक्चर जे टेबल, लाईट, इक्विपमेंट सगळं आपल्याकडे अवेलेबल आहे आणि आपण हे मोफत शस्त्रक्रिया करतो आणि आमचे रिझल्ट खूप चांगले आहेत आणि नव्वद टक्के लोकांचं डायबिटीज, ब्लड प्रेशर, स्थूलपणा सगळं जातो आणि ती निरामय आणि निरोगी लाईफ जगतात. आणि मी आपल्यातर्फे सगळ्यांना आवाहन करतो, एक तर अवयवदान करा आणि दुसरं अवयवदानाची वेळ येऊन देऊ नका, म्हणजे आपले ऑर्गन खराब होऊन द्यायची वेळ येऊ नका. त्याच्यासाठी ओबेसिटी कंट्रोल करा, either because of either you do surgery medicine, नंतर व्यायाम करा किंवा आपण कॉर्निया देऊ शकतो, हार्ट देऊ शकतो, दोन्ही लंग देऊ शकतो, दोन्ही किडन्या देऊ शकतो, लिव्हर देऊ शकतो, पॅनक्रियास देऊ शकतो, स्मॉल इंटेस्टाईन देऊ शकतो आणि कॉर्निया पण सगळे ऑर्गन देता येतात. फक्त त्याच्यासाठी माणूस हेल्दी पाहिजे, त्याला कुठल्याही प्रकारचे आजार जास्त नको, म्हणजे डायबिटीज नको, ब्लड प्रेशर नको, कुठले इन्फेक्शन असो, कोविड म्हणा, म्हणजे कोविड म्हणतो वायर हे एच आय व्ही नको, हेपॅटायटिस बी नको, हे तो निरोगी पाहिजे. अडतीस वर्षाचे ऑपरेशन करत आहे. माझे तीन पिढ्या, माझे वडील सर्जन आहे, ब्याण्णव वर्षाचे, अजून दहा पेशंट मोफत बघतात. माझा मुलगाही सर्जन आहे, तो बॅरिएट्रिक सर्जन आहे, मी स्वतः एंडोस्कोपी सर्जन आहे. म्हणजे मी लाखभर ऑपरेशन ओपन केले असतील आणि एक पंचवीस हजारच्या वर लॅप्रोस्कोपी सर्जरी केल्या असतील. सगळ्या प्रकारच्या क्लिष्ट कॉम्प्लिकेटेड ऑपरेशन मी करत असतो आणि माझं सक्सेस रेट बऱ्यापैकी चांगला आहे. आणि शासनाच्या माध्यमातून आपण इथे गोरगरीब रुग्णांना सगळं मोफत शस्त्रक्रिया करत आहोत आणि आपल्या माध्यमातून जर लोकांपर्यंत ही बातमी गेली की इथे आपण आलात तर नक्कीच जे शासकीय स्कीम्स आहे त्या गोरगरीब रुग्णांपर्यंत जातील आणि लोकांना मोफत त्याचा वा मोफत त्याच्यावर उपचार होतील आणि त्यांचंही काम होईल आणि शासनाचं जे एम आहे मार्गदर्शन ते पण व्यवस्थित. माझं आता एक मला सांगता एक वर्ष रिटायरमेंट राहिले आहे, तर माझं हजार ऑपरेशन टार्गेट आहे. मग ते मी शंभर ऑपरेशनचं मी टार्गेट ठेवलं आहे. धन्यवाद.